काही कार्यकर्त्यांना संभाजीनगरमधून पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. गाडीत बसवतात एकेकाला पकडून, तरी सुद्धा हे आंदोलनकर्ते तितकेच आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत आणि सरकारवर टीका सुद्धा करतायत. संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडी आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आल्याचं पाहायला मिळतंय. तर आक्रमक झालेल्या काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि यानंतर सुद्धा संभाजीनगरमधून महाविकास आघाडी आणि भाजप आमने सामने आल्याचं पाहायला मिळतंय. त्यांच्यामध्ये बाचाबाची होतानाचे दृश्य आणि पोलीस सुद्धा मध्यस्थी करतायत, पोलीस त्यांना अडवण्याचा प्रयत्न करतायत, मात्र तरी सुद्धा
पोलीस चौकीला जाऊन बघू ते काय कारवाई करतात, त्याच्यानंतर निर्णय घेऊ.
आंदोलनावर हे कार्यकर्ते ठाम आहेत. दुसरीकडे सुप्रिया सुळे, शरद पवार त्यांचं हे मुंबईमधील महाविकास आघाडीचं आंदोलन आणि हातामध्ये झेंडे घेऊन आणि घोषणाबाजी करत सरकार विरोधात त्यांची घोषणाबाजी.
ते आंदोलनाला आम्हाला परवानगी मिळतच नाही. शेवटी आम्हाला लोकांसमोर जायचं आहे तर.
आपण जर पाहिलं तर राजकीय स्तरातून सुद्धा आक्रमक पवित्रा घेतला जातोय, प्रतिक्रिया उमटतायत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा आंदोलन करण्याची गरज नाही अशी प्रतिक्रिया दिली. त्यानंतर सुद्धा संभाजीनगरमध्ये भाजपचेच आंदोलक हे उत्तर आंदोलन म्हणून आंदोलन करत आहेत आणि ही थेट दृश्य आपण पाहतो. जसजशी गर्दी वाढते तसतशी हुतात्मा चौकामध्ये कार्यकर्त्यांची गर्दी वाढण्यास सुरुवात होते. महाविकास आघाडीच्या या आंदोलनामध्ये अरविंद सावंत, अनिल देसाई सुद्धा सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. मालवणमध्ये असणारा छत्रपती shivajimaharaj यांचा पुतळा कोसळला आणि त्या प्रकरणी महाविकास आघाडी आता सध्या रस्त्यावर उतरली आहे आणि शिवरायांच्या पुतळ्यामध्ये सरकारनं भ्रष्टाचार केल्याचा आरोप हे विरोधक करतायत. त्यामुळे शिवरायांचा पुतळा तयार करणारा शिल्पकार जो होता जयदीप आपटे, त्याला अटक करण्याची मागणी या विरोधकांकडून होतीये आणि आपटेला पुतळ्याचं कंत्राट कोणी दिलं असे सवाल सुद्धा विविध स्तरातून उपस्थित होत आहेत. त्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचं हे आंदोलन जोडेमारो आंदोलनासाठी हुतात्मा चौकामधून महाविकास आघाडी हे jodemaroaandolan करत आहे आणि दुसरीकडे संभाजीनगरमध्ये सुद्धा पोलिसांचा तगडा बंदोबस्त पाहायला मिळतोय. पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. महाविकास आघाडीचं हे जे सध्याचे दृश्य आपण लाईव्ह पाहतोय, आंदोलन सुरू आहे, त्या आंदोलनाला पोलिसांनी अजूनही परवानगी दिलेली नाहीये, तरी सुद्धा हे कार्यकर्ते आंदोलनावर ठाम आहेत. अनिल देशमुख, वर्षा गायकवाड सुद्धा या जोडेमारो आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. ही महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांकडून धरपकड सुरू आहे, तरी सुद्धा हे कार्यकर्ते आक्रमक होऊन आंदोलनावर ठाम आहेत. मालवण पुतळा दुर्घटनेप्रकरणी महाविकास आघाडी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यभर आज महाविकास आघाडी आंदोलन करते आणि संभाजीनगरामध्ये सुद्धा पुन्हा भाजपा आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आमने सामने आल्याचंही पाहायला मिळालं. छत्रपती shivajimaharaj यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी महाविकास आघाडीकडून सरकारला jodemaroaandolan केलं जात आहे आणि त्या विरोधात भाजप सुद्धा महाविकास आघाडीच्या विरोधात जोरदार आंदोलन करत आहे. भाजप आणि महाविकास आघाडीमध्ये क्रांती चौकामध्ये एकाच वेळी आंदोलन केलं गेलं आणि पुन्हा एकदा भाजप आणि महाविकास आघाडीमध्ये काहीशी बाचाबाची झाल्याचंही आपण पाहिलं.
मात्र या महाविकास आघाडीच्या आंदोलनाला कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद पाहायला मिळतोय. पोलिसांकडून महाविकास आघाडीच्या नेत्यांना आंदोलन करू नका अशी विनंती करण्यात येते, तरी सुद्धा पोलिसांचं न ऐकता, पोलिसांना न जुमानता हे कार्यकर्ते आंदोलनावर ठाम आहेत. ही सध्याची लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. शरद पवार, महाविकास आघाडीचे अनेक नेते सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्य ठाकरे, वर्षा गायकवाड, अनिल देसाई सुद्धा या दृश्यांमध्ये आपल्याला दिसत आहेत आणि त्यांचं हे सरकार विरोधात जोडे मारो निषेध आंदोलन. सुप्रिया सुळे सुद्धा मगाशी या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं आणि हुतात्मा चौकामधून हे महाविकास आघाडीचं आंदोलन आणि ही थेट लाईव्ह दृश्य आपण ताजी पाहतोय Pudhari Newsवर. हे दृश्य आपण पाहतोय, शाहू महाराज, शरद पवार, सुप्रिया सुळे सुद्धा तिथं आंदोलनामध्ये उपस्थित आहेत. एकमेकांना सावरत हातात हात घालून हे सगळे जे प्रमुख नेते आहेत ते आंदोलनावर अजूनही ठाम आहेत.
बॅनर घेऊन कार्यकर्ते आणली.
मात्र गर्दी बरीच झालेली आहे आंदोलनकर्त्यांची, तरी सुद्धा संतप्त होत कार्यकर्ते घोषणाबाजी करतायत आणि हुतात्मा चौकापासून गेटवे ऑफ इंडियाकडे आता हा जो महाविकास आघाडीचा मोर्चा आहे तो रवाना झालेला आहे आणि मालवण पुतळा दुर्घटनेप्रकरणी महाविकास आघाडी आक्रमक झाल्याची दृश्य.